ठीक आहे, चल, बस झालं. तर तो बोलतो बस झालं आता.
हात नको लावू, हात नको दाखवू. मोठा मोठा मोठा. मामा फटाके आणायला चाललाय, तुझ्याकडे नाही चालला.
राहायला लागले ना एकदा, येणारच नाही.
फटाका आहे, आपटी बॉम्ब बोलतो त्याला. हा मला टू फिफ्टी. मामा फटाके आणायला चाललाय, तुझ्याकडे नाही चालला.
राहायला लागले ना एकदा, येणारच नाही मला वाटतंय. तिकडे राहायला लागला ना.
मग तुम्ही दोघं असले तरच राहील, तसं नाही राहणार तो.
तू चाललाय कुठं?
तर आता पण नव्हता येत, पण आम्ही आणला बोललो गाडी नाही ते मोठी गाडी.
मग तेच बोला ना, तुम्ही दोघं असल्यावरती काय नाही होणार.
आ काय रे?
सीएनजी टाकायला पंप बंद आहे ना.
चल घरात चल आपल्या. तो घरी चाललाय.
तू कुठं झाला?
कुणाच्या?
पक्क मारतो तुला.
हे ब- मा ए इकडं बघ ऐक, मामाच्या इथे तिथे तिथे मामाच्या तिथे दिवाळी नाही आपल्या इथे बघ, इथून इथून डेकोरेशन करताना बघ
एवढं फटाके आणायचे आहेत, फटाके आणायचे आहेत. हे बघ, काकाने पाचशे रुपये दिले फटाके आणायला.
मामाने काय बनवलेलं?
तिथपर्यंत तिथं आपले ढोरं उरवतात ना आंबा.
कंदील बनवलाय ना? हा बघितला ना?
आपल्या आपल्या गटाला आंबा उरते का नाही?
सांग आईला, सांग कंदील कसा बनवलाय.
आपल्या गटाला आंबा उरवते ना, मग चल मग तिकडे नाही जायचं. आली दिवाळी.
दिवाळी येऊन दे तू, चल दिवाळी या.
हा
ना.
चल.
तुम्हाला तर चालवता येते तर बरी होत इथून.
हम्म.
हा
चल रे निघ, चल जाऊ आपण फटाके आणायला.
हा मग इथं उभा राहा नीट नीट धरून बाय. ये मागं राहा.
काय?
काय कसला मोठा नागोबा. थांब थांब थांब. हा
अरे वा, सेटनी गॉगल लावलाय.
लागल ना. बास तरी लाईट येऊ दे, झोपलेला.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण चाललेलो आहोत आता मुरबाडला फटाके आणायला. पाठीमागे प्रांजली, बाबूदादा आणि भूषण.
कुठे चाललाय तू? फटाके आणायला का? कोणते फटाके आणायचे? आपटी बॉम्ब. इकडे बघ, सांग आम्ही फटाके आणायला चाललोय. बोल.
आपण प्रत्येक आणायला चाललो.
आपण मुरबाडला चाललोय.
बाबाला चाललो.
अरे मुरबाड,
बाबा.
मुरबाड नाही बोलता नाही तुला. बाय बाय का?
बाय बाय.
आपण भेट आपण ब आम्ही नंतर भेटू.
चालू पण कर.
बोल.
नंतर भेटू नंतर.
नंतर नंतर भेटू. हा
कोकणातच सीएनजी भेटते, सगळीकडे सीएनजी भेटते.
हा फटाके आणायला चाललो आपण, फटाके आणायला चाललो, फटाके.
आता आपण
इथे कॅमेऱ्यात बघ ना, सांग आम्ही फटाके आणायला चाललोय. इकडं बघ कॅमेऱ्यात, इकडं बोल आम्ही फटाके आणायला चाललोय.
नंतर घेऊ.
नंतर घेऊ. हा अच्छा, जोरान फुटाच्या.
सगळं सगळं नाही.
सगळं सगळं नाही फुटायचं ना, सगळं एकदाच आपट अख्खा बॉक्स पडला ना, एक दोन एक दोन नाही, आणि एक दोन आपटेल ना, नंतर सगळं उचलेलं एकदाच पेटील.
आपटे बाबा
आपटी बॉम्ब डायरेक्ट बॉम्ब भरतो. हा
ट्रक आहे.
ट्रक आहे लाइटिंग वाला. आहे हे सगळं प- फटाक्यासाठी आलं असेल, दुकानावाल्यांच्यासाठी आलं असेल. हे किधर है? अंदर है क्या? ओके चलो.
बाबा तिकडे
स्टँडर्ड फायरवर्क्स. हा बघा प्रांजली,
उतरले.
इसको टेक it.
मामा
हम्म मामा आहे का? ललू नको बाला.
पप्पाची गाडी कुणी चालवली?
पप्पाची गाडी पुढे चालवली म्हणजे आपण आलोय ना पप्पाची गाडी घेऊन. तर आपण आलोय आता मुरबाडमध्ये फटाके घ्यायला. चलो let's go.
ते
पैसे आहेत ना माझ्याजवळ?
हा
पैसे आहेत. ए नेट नेटवर्क आहे का बघ इथे?
नेटवर्क वायफाय असतो त्यांचा.
असतो का मग टेन्शन नाही.
नाही.
बघ किती फटाकडे आहेत.
असं नाही ना,
हा
मला पाहिजे मम्मी.
अँग्री बर्ड्स नाही का त्याच्यात? दोन पॉपेट सारखं अँग्री बर्ड्स नाही मग दे एक पॉपेट ने. सुरसुरी दे दोन, सुरसुरी दोन. त्या हातात पकडायच्या आहेत त्या अशा ब्ल्यू कलरचा होता पॉप. हे कितीला आहे? ऐंशी रुपयाला. दे कुठलं पण अजून दे.
किती आहे? तीन एवढं
नाही दोन मला, हे दोनच पाहिजे. हा पाऊस द्या तुम्हाला पाहिजे पाऊस. दोन पाऊस द्या,
चक्री पण घेऊ.
दोन पाऊस दोन चक्री.
ते स्कायचं
हे एवढं मोठं छोटं आलं ना, छोटं ना दादा, आपल्यालाच घ्यायचे.
छोट्या ना का
अरे तुलाच घ्यायचे ते बघ, तुलाच घ्यायचे, तुलाच घ्यायचे. थांब, हे नको. आयटम बॉम्ब द्या दोन. लावलं ना, एक तुला एक आम्हाला.
आयटम बॉम्ब दोन दोन. ते स्काय स्काय शॉट किती द्यायचं सिंगल?
हा
पन्नास हा, अजून एक द्या.
तुला घ्यायचं का? दोन तुला येते. अजून एकदा मला रॉकेट आहेत का मग दादा? रॉकेट बघ कितीला दा, रॉकेट कितीला? बॉक्स आहे का? मला एक काम करा, एक ठेवून द्या ना, रॉकेटचा बॉक्स द्या एक ठेवून.
ते स्कायचं किती तुम्हाला?
हा
स्काय आकाशात उडणारा बलून.
तू तुम्हाला किती घेतो?
एक घेतो, एक घेतो.
हा मग आमच्या घरी आहेत तीन चार, नको.
स्कायचा दे ना.
मला पण दोन बंदूक द्या.
नाही,
तुला एक आम्हाला घे.
ते स्कायचं दे ना. हा हा ते
एक किती दोन घेतो काय घेतो?
एक एक
एक द्या. हा दोन बंदूक द्या. आणि रोल आहेत का?
हा एकच घ्यायला यांच्याकडे आहेत.
आड आहेत. हे कांतारा पण आला फटाकडा, कांतारा फटाकडा.
हा दोन बंदूक द्या.
दोन बंदूक
हा आणि रोल. हा ते चालेल.
बघ आधी हातात वाजून बघ व्यवस्थित. दोन दोनच पाहिजे दादा,
रोल दे, रोल दोन पॅकेट.
दो दोनच पाहिजे दादा, एक ना. हा
हा ना बाबा तुला
लवंगी फटाकड्यांचा माल पाहिजे का? बॉक्स पाहिजे होतो, निघत होता तो नुसतं नॉर्मल लवंगी.
नको नको नको, नाही काय नको, काय नको नको.
अजून काय? फुलभाज्या दादा, फुलभाज्या छोटावालाच घे, ते कलरवाला नको घेऊ, दोनशे ऐंशीवाला चांगला धुपा काय येतो दादा.
हा फुलभाजी किती? दोन बॉक्स तुला एक
आम्हा हा
फुलभाजी नाही छोटे दोन बॉक्स.
दादा फुलभाज्या द्या दोन बॉक्स. हे करू का मोठा?
पाऊस झाला का किती झाले?
तू बघ खाली काकू.
आपली बॉम्ब नाही लावा नंबर लावला
सर घेतला का तुम्ही?
नाही ना, आता चालला पाऊस लय मोठा.
हे यांच्यानंतर माझा घ्या करा नंबर. दोन तास झाला मी आलो इथं.
सुट्टा कितीला भेटतो आपली तुमचा?
तीन गोडाऊन यांच्याच पब्लिक झाली एवढी. दहा पीस का दहा पॅकेट? दहा पीस होतं काय?
फुलभाज्यांचा बॉक्स कितीला दादा तो? होय, छोटावाला. हा कितीला आहे?
किती वाला या?
दोन द्या.
अजून एक दे.
अजून एक दे. तो पण राहू दे.
चक्री पाऊस झाला. अजून दाखव. आ, ते फटाकडे कुठले लवंगी फटाकडे पिशवीतला कितीला आहे दादा? दाखवा. चाळीसला एक आहे.
नको, तुम्हाला घ्या.
नको.
साधा द्या. हा लांब कलरवाला नको, साधा दे, लांब दे.
अजून काय आहे घ्यायचं का?
बस तेवढंच ना.
अं, दुसरा काय ते तडतडी
पोपट फटाकडं, चक्री फटाकडं काय आयटम, पोपट फटाकडं, चक्री फटाकडं काय आयटम
ते दोन बंदुकी चारवले घेतले. बाकी पोरांचे काय?
घेतला ना, घेतलाय का? बस का?
बस झालं.
बघ दादा किती आला.
किती आहे?
किती पीस आहे?
हा कितीला दादा?
हे ते आपल्या
वीस रुपयाला.
वीस रुपयाला. शंभरला बॉक्स ना?
हा का?
आपले
बॉक्स मध्ये किती असतं दादा? हे बॉक्स नाही, बॉक्स मध्ये किती असतं ते?
तीन वाला आहे. नाही, छोटावाले छोटावाले छोटेवाले येतात ना ते.
एकच आहे का?
हा
बॉक्स नाही घेतला?
नाही, मग बॉक्स पाहिजे का तुला दादा?
हा, एक
दादा एक बॉक्स पाहिजे. अबा
शंभरला आहे ना? किती किती येतं?
किती वाला आहे?
शंभर.
दे ना ते.
हा वीसला.
किती पीस आहे त्याच्यात?
मग तुला वाटलं, मला वाटलं एकच पाहिजे तुम्हाला ना.
काय भाव
नाही नाही, अरे काय होईल माहिती आहे का? उरलं का इथं फोटो काढून मला नको काढू.
हा तो पकडून ठेव ना, मग तिला जरा पडव.
झाला ना. लहान पोरांच्या अजून काही ती हा हे
ए दादा, हातात पकडायचे आणि वरती उडतात ते वाला आहेत का? पांढरे नाही ना?
अजून काय आयटम?
हा बॉक्स कितीला दादा? आपटे बॉम्बचा?
कितीला? हा
हा अडीचशे ना?
किती आहेत? दोनच आहेत का? पाऊस आपल्याला किती दिला?
पाऊस घेतलाय ना?
पाऊस घेतला ना. अजून एक
हा कितीला रे बाला? काय बाला काय कितीला? हा
याच्यामध्ये पा झाडावाला आहे ना, याच्यामध्ये झाडावाला.
दे भाई.
नाही रे, ठीक आहे चल, बस झालं तर तो बोलतो बस झाला आता.
नंतर ये ना, एवढं
हा झाला. अरे छत्री राहिली, छत्री नाही ना, मोठी दे, मोठी, बारीक नको देऊ.
आता आपल्या कसं ना तुमचं कसं काय संपलं?
अजून एक पिशवी घे ना, बाहेर गेलो काढू ना आपण.
नाही पैशाचा हिशोब
सापगोली, नागोली, नागोली. किती पीस आहेत रे याच्यात? किती आहेत? अजून एक दे मग.
नंतर बोलू, बाहेर गेलो.
दोन का बोलतोय?
प्रांजल येतो का मोबाईल? ओके ना दादा, अजून एक पिशवी दे ना एक्स्ट्रा.
जस्ट नाव आपले फटाके वगैरे सगळे घेऊन झालेत. बाबू फटाके घेतले आपले. चला घेतली, जायचा निघायचा.
चला
बाबा चल वरती चढ पटकन चल. ओय नंतर बंदूक घे, वरती चढ.
बंदूक ठेवायची ना. नको
मांडी घालून बसतो का?
बसली
माझे पदर जोड आहे ना. चलो आता आमच्या फटाके वगैरे घेऊन झालेत.
बसली.
तो आहे दुकान.
Let's go.
अभि let's go home. मला वाटलं जाम कालो होईल रे, नाही एवढा कालो झाला आहे तो ओकेच.
आता ते वाटतो.
हम्म
हा बारा बोंड्याचे
इकडे बघ बाबू दादा, बंदूक दाखव. काय घेतलं इकडे कॅमेराकडे बघून बंदूक दाखव. ओके
ठेवली इजली काय?
घेतली वाटते.
या हातात नाही धरीत का?
धरते ना, त्याचा काय नाही विषय. फक्त फक्त असं ठेवायचं धरून.
थांब आधी नागोबा बघून कसं आहे.
नागोबा नागोबाचे गोले ठीक आहे, रास काढायचं आपल्याला.
गाडी कुठे?
नागोबाचे गोले टेस्ट करून बघू, नागोबा ओरिजिनल आहे का नाही.
तेच नागोबा झोपलाय.
मग नाग्या उठला असं मग गेला,
मुरबाडच्या फटाकडे नाही कधी फुकट जाईल.
पण तरी समजेल ना.
आपल्याला सामान माहिती आहे.
नाही हो, शेक नाही लागली त्याला. थोडीशी आले पुढे आले नागोबाला.
दाबू नको त्याला.
हम्म यो नागोबा आया. ए नागोबा, नागोली नागोली नागोली, हाय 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 पावर हाय.
बऱ्या इकडे बघ.
नागोबा आले वर.
अरे बाबा, थांब ना, पेटून दे नागोबा बघ, नागाच्या गोल
हाय बाबा, थांबा ना जरा. बघ
नाही ते
माहिती आहे.
काय बोलते त्याला?
नागोल्या.
हा.
नागोल्या. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत फटाके वगैरे घेऊन. हे बघा, अर्धे फटाके आपल्या मामाने नेलेत, दोन्ही आम्ही कॉन्ट्रीब्युशन करून घेतलेत. तर ओव्हरऑल आम्हाला थोडे स्वस्तामध्ये पडले. हा जो फटाका आहे, आपटी बॉम्ब बोलतो त्याला, हा आम्हाला टू फिफ्टीला एक बॉक्स पडला पूर्ण. आणि याच्या पप्पांनी आणलेलं, श्रेयांशच्या पप्पांनी नेरळवरून, तो त्यांना साडेतीनशे रुपयाला पडलेला, म्हणजे शंभर रुपयांनी कमी पैशाने पडला. आणि जर तसं जर तुम्ही एक पीस घ्यायला गेले तर तो तुम्हाला दहा रुपयाला मिळतो आणि याच्यामध्ये पन्नास असतात, म्हणजे टोटल पाचशे रुपये होतात. आणि हा आहे चक्री, हा ऐंशी रुपयाला एक पीस पडला आम्हाला. त्याचबरोबर पाऊस पण ऐंशी रुपयालाच मिळाला. आणि हा ॲटम बॉम्ब हा चाळीस रुपयाला एक बॉक्स पडला आम्हाला. सोबत तर हा पूर्ण बॉक्स आम्हाला ऐंशी रुपयाला पडला तिथे. आणि हा आहे पॅराशूट लॅट्रिन, हा बाहेर किती मिळतो माहीत नाही, पण आम्हाला वीस रुपयाला पर पीस मिळाला. सोबतच हे बंदूकमध्ये रोल टाकतात ते, हा पण बॉक्स आम्हाला ऐंशी रुपयाला मिळाला. आणि ही बंदूक समथिंग वीस ते पंचवीस रुपयाला मिळाली. आणि ही सुरसुरी आहे हातामध्ये घ्यायची, ही पण आम्हाला ऐंशी रुपयालाच एक पीस पडला पूर्ण बॉक्स. आणि सोबतच हे पण आहे चॉकलेट, चटरपटर बोलतो आम्ही त्यांना, ते चाळीस रुपयाला, हा पण आम्हाला चाळीस रुपयालाच बॉक्स पडला. सोबतच हे हे लवंगी फटाक्यांचं, हा पण चाळीस रुपयाला एक बॉक्स पडला. आणि हा नागोला बोलतो त्यांना, ह्या समथिंग तीस का चाळीस रुपयाचा पूर्ण बॉक्स होता, त्याच्यामध्ये सहा सहा बारा होते, तर तीस रुपयाचे बारा पीस पडले आम्हाला. तर बाबूदासाठी आम्ही छोटे छोटेच खरेदी केले, जास्त नाही केले. आणि त्याच्या चाचूने पण त्याला फटाके आणलेले, सोबतच पप्पाने पण आणलेले, ते त्यामुळे आम्ही जास्त नाही आणले फटाके, थोडेच आणलेत. आणि अजून येणार आहेत त्याला फटाके, अजून दिवाळीला सुरुवात झाली. पप्पांनी नाही आणले, हे काकांनी आणि मामाने मिळूनच आणले, दोघांनी मिळून. अजून येणार आहेत, भरपूर फटाके येणार आहेत बाबूसाठी आपल्या. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.